कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीनं साजरा होणाऱ्या गणेशोत्सवामध्ये निसर्गामधल्या काही फळा-फुलांचे वेगळं महत्त्व आहे. ग्रामीण भागांमध्ये ही फळं आणि फुलं सहजपणे उपलब्ध होतात. असं असलं तरी बाजारपेठांमध्ये देखील ती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. kawadal, sontal, terda, haladichi pan यांना गणपती सजावट आणि आरास यामध्ये पूर्वापार चालत आलेलं महत्त्व आहे. आज देखील ही फळं आणि फुलं गणेशोत्सवामध्ये वापरली जातात. Ratnagiri सह जिल्ह्यातल्या इतर बाजारपेठांमध्ये काही फळं आणि फुलं विक्रीसाठी आलेली आहेत.
कोकणातला गौरी गणपतीचा सण हा रूढी प्रथा परंपरा जपतच साजरा केला जातो आणि या रूढी प्रथा परंपरांना आजच्या दिवशी देखील किंवा आजच्या या काळामध्ये देखील महत्त्व आहे, कारण की जमाना बदलला पण कोकणी माणसानं त्यांचं जे मूळ आहे या प्रथा रूढी परंपरा या आजही जपलेल्या आहेत. आत्ता इथं बाजारपेठांमध्ये काही फुलं आहेत जी निसर्गामध्ये उपलब्ध होतात. अगदी ग्रामीण भागामध्ये ती सहजपणे उपलब्ध होतात, पण शहरी भागामध्ये मात्र ती सध्या विक्रीसाठी आणली गेलेली आहेत आणि या फळांचं या फुलांचं वेगळं महत्त्व गणेशोत्सवामध्ये असतं.
ही एक kawadal गणपतीसाठी लागतं, हे बघा, आणि कांदणी त्याच्यासाठी बांधायला लागते मकरामध्ये, आणि sontal terda त्या गणपतीला वाहतात, आणि shami बेल patri हे सगळे प्रकार वाहल्या जातो गणपतीला.
गणेशोत्सवामध्ये या सगळ्या गोष्टींचं असलेलं महत्त्व हे अबाधित आहे. अगदी जमाना बदलला, काळ बदलला, पण कोकणी माणसानं सणाशी असलेली नाळ आणि रूढी प्रथा परंपरा आजही जपलेल्या आहेत आणि तो सांगण्याचा किंवा या साधारण गोष्टी आपण जर पाहिल्या तर यातून या सणाचं रूढी प्रथा परंपरांचं महत्त्व कळतं. कॅमेरामॅन mehboob shaikh Amol more, ABP Majha, Ratnagiri.